सेवा करण्यासाठी प्रयत्न करूया. चौथा अध्याय संत संघ, संत देई संघ. कसा आहे संताचा संघ आणि संतांचा संताची संगती मनोमार्गती अकरावा श्रीपती नाही पंते. काय सांगूया संताचे उपकार, मद निरंतर जागृती गात जागा गात जागा प्रेम विठ्ठलाची मागा. बाई सांगली बाई स्वर्गात उषा विद्युत बळणी आहे. एका मारुत्राला या ठिकाणी या ठिकाणी बोलते बोलणं आहे. पहा किती मार्मिक बोलणं आहे, किती गोड रावण या ठिकाणी स्वीट रावण गोड आहे. पहा तिथं बोलणं आहे, एक खेचरी आहे, पण माझ्या मारुत्राच्या पदप्रशान झाला बाईला परत पचेल दिवाय करी काय गोड भाषा उठली आणि काय सांगू बोल.
ते पासून मी येता
आई
व्रतायुत आयुत
हो हो हो
होते मी तुझी वाट पाहत
बोला बोला
झाले निर्मुक्त तुझे.
तुझे मी दहा हजार एक हात गुरुले दहा दहा हजार वर्षाला एक आयत होतो. अरे दहा हजार वर्ष या ठिकाणी होऊन गेले आहे. मला एका ऋषींच्या शापामुळे स्वतःचा अभिमान झाला, रूपाचा अभिमान झाला, देवाला सर होत नाही, संताला सर होत नाही, त्याचा मला पश्चाताप झाला. मी पाण्यात पडले, एक मगरी झाली. म्हणून या ठिकाणी बाई काय काय बोलू लागली आहे.
जन्म मरण अवस्था मज नाही ग तरी वेता म्हणून केळी काळालुईलत
मज बोल हो हो
स्वरूपात पावले.
काळले आता मला पुनरपी जन्म पुनरपी मरणम. मात्र आता मला जन्माची अवस्था नाही हो, मला जन्म घेण्याची अवस्था नाही हो, माझी देहाची अवस्था परिपूर्ण या संतांच्या पदस्पर्शान झाली आहे. माझी आस आता या ठिकाणी कोणती राहिली आहे. बाई तुम्ही बोलू लागली आहे.
आपुले निज सुख पायी निरपवे सद्गुरु पायी ते साधले सर्वही
बोला वा
वा.
झाले उतराई भवसमा.
बस सद्गुरु सारखा पाठी राखा, इतराचा लेखा कोण लेखी, माझ्या मनाचा जाणून तो करी उपावा गुरुराव. त्या गुरुना असता या ठिकाणी तुम्ही गुरुहामध्ये तुम्ही माझे धन्य, तुम्ही देव आहात आणि तुमच्यासारख्या या ठिकाणी पाठवून मिळाल्यावर आता मला कसलंही या ठिकाणी उरलं नाहीये. बाई बोल लागली
सद्गुरु स्थिती आईची स्वयं अनुभव निज सुखाचे तेची पावे शिष्याचे
बाबा वा
नुन्नवरिकाचे न करोई.
करोनी. सद्गुरूची स्थिती अशी आहे, सद्गुरू या ठिकाणी आपल्या शिष्याला या ठिकाणी भावार्थ देतात, ज्ञान देतात आणि शिष्य तर त्या सद्गुरू शंकर महाराज या ठिकाणी त्या ज्ञानाचा या ठिकाणी होतो. अशी या ठिकाणी माझी स्थिती झाली आहे. तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही माझे देव आहात, तुम्ही माझे सद्गुरू आहात. सद्गुरू सारखा आता पाठी राखा, इतराचा लेखा कोण लेखे, माझ्या म्हणता जाणूयावा तो करी उपाय गुरुराव. अजून काय काय
की त्याच्या समस्त
आणखी
पूजे स्वामी स्वामी करते तैसे सद्गुरु सुख समजते
बोला. हो हो हो
शिष्याक्रमीचे भावाचे.
भावाचे जसं या ठिकाणी सद्गुरू शिष्याला सांगावं, शिष्याने अनुकरण घ्यावं, दुसरा जसा फट आणि सेकंड त्या ठिकाणी नारायण महाराज की जसं वडिलांनी मुलाला या ठिकाणी शिक्षण द्यावं आणि वडिलांचं या ठिकाणी ऐकलं, या ठिकाणी मुलांना ऐकावं, वडिलांना सांगितलं जाते, तसे भावार्थ सद्गुरू आहे. संतांचा मार्ग या ठिकाणी या सद्गुरूंसारख्या स्थितीत या ठिकाणी आकर्षण या ठिकाणी आपण करून घ्यावं, हेच या ठिकाणी उतरे आहे.
आजा त्या पक्षाची जाती पायी नेने माऊली वाचून काही मुख पसरोनी सर्वाई
बोला. हो हो अवघा
घसे अवघई
सुंदर प्रकारचे नाथ बाबा या ठिकाणी बोलण्यात दिला आहे. आजाद पक्षाची जाती पाही, जो त्या ठिकाणी एक पक्षी आहे, ती पक्षीने पिलाला जन्म देते, पिल्ली दिल्यानंतर त्या पिलाला पंख नसतात आणि ती सारखी या ठिकाणी आपल्या पिलाचं संगोपन करते. त्या पिलाला घार पिले आकाशी तिच्या चिल्ल पिलापाशी, तशीच ती या ठिकाणी घार आहे. ती या ठिकाणी पक्षीने आपल्या पिलाचं रक्षण करते, त्याचं उदरजीवन निर्माण करते, त्याला भोजन देते, त्याला पाणी देते. तसेच तुम्ही माझे आहे.
तेही पैशाची प्राप्ती
वा
विसरोनी आपुले खाणे
सगळं
सगळा घाते बालक देणे
बाळका कारणी
बाळका कारणे आवंत
अवंचक. जशी या ठिकाणी पक्षिणी असते त्यावेळेस सदैव या ठिकाणी रणामध्ये फिरते, फिरून या ठिकाणी एक एक दाणा हाताला फेकते, मुखामध्ये घेते आणि आपल्या बाळाच्या मुखामध्ये नेऊन घालते. महाराज त्यावेळेस त्यावेळेस या ठिकाणी स्वतःच्या पोटाची चिंता करत नाही. मी उपाशी आहे, मला तहान लागली आहे, फक्त बाळाची चिंता असते. अजून काय काय
तुझी माझा ईश्वर
तुझी माझं
तुझी माझा सद्गुरु मज दीना उद्धार
केला हो हो
केला साचारू एके.
तू तुम्ही माझे देवा, तुम्ही माझे गुरु आहात, मी अनाथ आहे, मला या ठिकाणी काही नव्हतं. या बंधनामध्ये या ठिकाणी फाशामध्ये या संसाराच्या या ठिकाणी फाशी फेऱ्यातून संसाराच्या नाळे घालून या शून्य आणि वाढता धन्य पुण्य केला. या संसारामध्ये काही मात्र आठवत नाही. तर सदैव या ठिकाणी दिवस या ठिकाणी चिंतन देवाचं केलं तर भराय. म्हणून या ठिकाणी महाराज बाई बोलली, स्वर्गात उच्च बोलली लागली आहे. आकाश आधा आणि उद वर नाही गेली, खाली नाही आली, मध्यभागी वरती पडता करू लागली आहे.
संसार सागरी बुडत
गोड गोड गोड
सद्गुरु वाचनी तत्वत
छान छान छान
आनंद सोडवीत
दुखी
सत्यवर्त हे माझी.
माझी या संसारामध्ये माऊली कशी अवघाती संसार सुखाचा करीन आनंद भरीन लोकी. या संसारात आल्यावर गुरुशिवाय या ठिकाणी मार्ग नाहीये. गुरु हा मार्ग सोपा आहे. जर या ठिकाणी आपलं कल्याण करत असेल, जीवनाचं मुक्त करत असेल, साधन गुरुमंत्र आहे. माळ जपतू गुरु नावाची या संसाराची ओढ तोड आणि चुको चौऱ्याऐंशी. अजून काय काय
तू एक एके
मग
उधरी जीव भांडानिके तेथे मज सारीके रंके
बोला बोला हो हो हो
कोणे लेखे लेखवी.
लेखावी महाराज हनुमंतराव महाराज मदत सारखे. मग या स्वर्ग मृत्यू पाताळ या तीन तळामध्ये या सुखसारखा सुख नाहीये. अनेक वेळा उद्धार केला असेल तिन्ही जगती. या तीन जगामध्ये या ठिकाणी तुमच्यासारखा दाता, या ठिकाणी तुमचा सद्गुरू, तुमच्यासारखा देव, तुमच्यासारखा महात्मा या दृष्टीला तिन्ही शक्ती प्रतिभाग होऊन गेली. हे ज्याचा विज्ञान या तिन्हीला जर या ठिकाणी ज्ञान करायचं असेल तर या ठिकाणी आत्मस्वरूप आत्मचिंतन गुरुच्या या ठिकाणी मिळतं. अजून काय काय
भवसागरी तारक जगी तू एक एक तुझ वाचोनी आणिके
हो हो बोला.
न दिशे देख तुझ्या गती.
या संसारामध्ये, या देहामध्ये, या पंचेंद्रियामध्ये, या ज्ञानेंद्रिय कर्मामध्ये या ठिकाणी पंचमहाभूताचं शरीर या ठिकाणी मिळालेलं आहे. या ठिकाणी मनुष्य देह प्राणी जन्म या ठिकाणी मिळालेला आहे. पण या संसारामध्ये आल्यानंतर सद्गुरू सारखा या ठिकाणी तुमच्यासारखा मला महात्मा अजून या ठिकाणी पाहायला मिळालं नाही, अजून कोणाचा अनुभव नाही. अनुभव आले अंगा ते जगाशी सांगा, अनुभव आला पाहिजे. एका महात्म्याच्या पदस्पर्शाने माझा उद्धार होतो. काय काय?
एका जनार्दना चरण अंध पांगु दीन मुख्य
हो, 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 हो.
हे कोणी या एक एके
वाह, वाह.
सद्वर द्याचे
अलिंगी एका जनार्दनी जन. जसे या ठिकाणी बाबा म्हणतात, पैठण निवासी बाबा असताना त्यावेळेस ज्यावेळेस त्या ठिकाणी वाळवंटात जायचे, स्नान करायचे, त्यावेळेस एखादा लेकरू असताना जर या ठिकाणी गलीत पडला असेल, ज्यावेळेस धुळीत पडला असेल, उन्हात पडला असेल, नालीत पडला असेल, त्याला ऐकू येत नसेल, तो बहिरा असेल, दिसत नसेल, अशाच या ठिकाणी जो भावना व्यक्त ज्याच्यावर करतो, चिंतन ज्याचं करतो, तो असताना महात्मा आहे. अजून काय काय?
नाम एक रूप एक वरण धर्म एक जगी जनार्दन एक
वा वा. हो हो हो. जनार्दन. वा.
नाम तारक श्री जग
श्री जगती आला नावारूपा म्हणून झाला सोपा, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते म्हणा देवा पुरवावी वासना. सद्गुरूला सुद्धा या ठिकाणी आवडते, शिष्याला सुद्धा आवडते. आणि सद्गुरू या ठिकाणी आपला भाव असताना व्यक्त करून दाखवित नाही, पण मनात अंतर या ठिकाणी या ठिकाणी प्राह्य आणि प्राज्ञ हे दोन प्रकार सिद्धांत या ठिकाणी लक्षात द्या. भागवताचा ते प्राह्य काय साधन व्हावे, प्राज्ञ या ठिकाणी काय साधन व्हावे ते ओळखून घ्या.
एका जनार्दना शरण करुणी अप्सरा सेवन
बोलो. वा
सांगो पाया पुढील चिन्ह
वा वा.
सावधान परिसावे.
परिसावी एका जनार्दनी शरण. गाव महाराज या ठिकाणी आपल्या सद्गुरूला जनार्दन माऊलीला त्या ठिकाणी शरण जातात आणि शरण होऊन या ठिकाणी म्हणतात, मी लहान कोणी मोठा घात घेतला. बा या ठिकाणी गुरुजी मला माफ करा, मी आता मुका आहे, मी लंगडा आहे, मुका आहे, मला लिहिता येत नाही. गावाकडे राहणारा, गाई वळणारा, गुळ खाणारा, पण या ठिकाणी कृपा तुम्ही माझ्यावर केलेली आहे, ती कृपा एका जनार्दनी शरण. म्हणून या ठिकाणी गोका या ठिकाणी एकनाथ महाराजा, एकनाथ महाराज जन महाराजा आनंद व्हावे शरण जाऊन काय म्हणतात?
सज्जनाचा स्वभाव पूर्ण दीन दयाळू तातक घन
बोलो. वा.
वा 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 वा.
अनाथाचे देखत जाणे घेती धावून उचलो.
उचलोनी
वा
सज्जन माणसाला आणणारा महाराज धर्म आहे. यदा यदा धर्मस्य आहे या ठिकाणी हे धर्माचं ज्ञान, या भगवतचं ज्ञान, या गुरुचं ज्ञान आणि स्वतः अनुकूल करण्याचं ज्ञान हे प्राप्त त्याला झालं आहे की याचे वेडा जरी असेल तरी त्याला वेडा म्हणत नाही, मुका असेल त्याला मुका म्हणत नाही, पांगुळ असेल त्याला पांगुळ म्हणत नाही. आणि त्याला आत्मचिंतन अंतर्बाह्य आणि बाह्य रंग अंतर्बाह्य रंग दोन प्रकारचा रंग त्या ठिकाणी त्यांच्यापाशी असतो. ते असताना बाह्य रंगाने कधी असले म्हणत असले पण अंतर्करण त्यांची भक्ती त्यांच्यावर या ठिकाणी असते. म्हणून
गोड लागे निज मानेसी सेवन करी सोबताची नेर नाही दिपुताची अनाथ अर्पित.
बोलो हो हो हो. अनाथाची अर्पित. जसे या ठिकाणी माय रात्रभर शक्ती ऐकिते, सकाळी प्रसाद होतो आणि ते प्रसाद आता आपल्या पदरात गाठ बांधून घेते आणि घेऊन बाळा माझ्या पिल्या माझ्या या पिल्लू त्याला नेऊन त्या ठिकाणी देते. त्याच्या मुखामध्ये गाठ होते. ती माय आहे आणि ती माय जिथंच खाते टिंब टिंब. या ठिकाणी सांगणार नाहीये की कशी आहे ते. म्हणून या ठिकाणी हा धर्म आहे. तशी पक्षिणी आहे, पक्षिणी आता स्वतः खात नाही आणि तिला तर संकलेश राहत नाही. अजून
या परी मी अनाथ भव धरले वाचा
काय काय काय
एका जनार्दनी येत केला सनाथ जगती.
केला जगती. मी अनाथ होते, मी पांगुळ होते, मी अवस्थेमध्ये होते, मी अगदी प्राणाच्या देहामध्ये होते. प्राणाचा देवाचा आता या ठिकाणी विसर झाला आणि विसर होऊन स्वस्वरूपता मला प्राप्त झालेली आहे. ती प्राप्ती या ठिकाणी कशी झाली या गुरुना मात्राच्या पदप्रशांत झाली म्हणून या ठिकाणी पर्याय दिला आहे.
झाले अप्सरा उधरण पुढे काली मिज मर्दन एका जनार्दना शरण
गोड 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 शिट शिट शिट
गोड निरुपय उरले असे.
असे एका जनाधरी शरण. त्या ठिकाणी तिसरा अध्यायाचा शेवट झालेला आहे आणि त्या ठिकाणी गोड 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 रामायण इथपर्यंत माझ्या मुखातून गुरुने करून घेतलं, माझ्या भगवंताने करून घेतलं. म्हणून पुढच्या अध्यायामध्ये मी दीन होते, मी पामर होते, मी असताना मगरी होते, माझा उद्धार या ठिकाणी केला. पण जो आणि तो टीट फॉर टॅट जशा तस तो बसलेला कोण आहे कोण नाही हे अजून माझ्या मर्दाला कळलं नाही. ज्यांनी उपकार केला, उपकाराची फेड बाई पुढच्या अध्यायात कोण निर्माण करणार आहे.
स्वतिरी भावाला मनी काढ एका भारतिकाया अप्सरा उद्धरण नाम पंचतोषतम अध्याय
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
हा, सुषमा पावडी, पावडेवाडी. कोण आहे बरं? सांगाय कोण? नंदू महाराज पालमकर.
धर्मकृत स्थितीस दिले येथे जे माझे उरले पायी झाले सेवा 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 सर्व संत चरणाच्या या ठिकाणी समर्पण माझ्या सेवा क्रम जाता जाता भगवंताचं नाव आणि सेवेला पूर्ण. कुंडली हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज शांतीपुर एकनाथ सद्गुरु नारायण महाराज राजा रामचंद्र भगवान छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज पार्वती पदई शिवहर महादेव.
मागायला जोड्या बसले मग बघा ना ते टाय करा ना.
बसू द्या की बसा की बसू द्या की.
म्हणजे तुम्हाला निघून जायचंय,
बाबाला जोड्याला जायचं की गेलं तुम्ही राहणं ना नाही ना जाऊ दे.
आम्हाला नाही का जायचं?
बाबा आमच्या घरचे कुठे लेकरं लढते जाऊ दे की.
मग लेकर बरोबर मी मरणार आहे काय?
मग हा मग आम्ही जाणार आहोत.
काय बोलले माणसं रामायण वाचितात लबाड बोलतात.
अहो बरोबर तुम्हाला कळालं नाही माऊली मी काय बोललो ती.
काय बोलायले तशी, काय बोलायले तसं?
मी एवढे लोक
आम्ही जाणार आहे तर तुम्ही राहणार आहे तर मरणार आहे तर हे बोलण्यात ए काय म्हणा तसं तसं बोल जाऊ नका.
हो ना, मग बरोबर आहे. तुमच्या लक्षात आलं का मी काय म्हणले ते?
रामायण वाचितात असं बोलतात होय,
अहो रामायण मी वावगं बोललो नाही, आम्ही आम्हाला बोलून घेतलं. आम्ही आम्ही जाणार आहोत म्हणलं वर समोर, तुम्ही
असं बोल जाऊ नका. मग समोर थांबून जाता तुम्ही.
मग तुम्हाला नाही म्हणलं, तुम्ही काऊन लावून घेतलं?
काय बोलायले तुम्ही? काय बोलायले?
पण तुम्हाला मी काहीच म्हणलो नाही. आम्ही आम्हाला आम्ही
भांडणार
भांडायचा विषय नाही.
काय सेवा का दिली म्हणून?
अहो भांडायचा विषय नाही.
हो माऊली आम्ही.